आयुर्वेदाने मेन्स्ट्रुएटिंग वुमेनसाठी काही कोड ऑफ कंडक्ट सांगितलेत का? तर येस. आणि ही आयुर्वेदाची USP आहे आणि कुठल्याच शास्त्रात अशा पद्धतीचं वर्णन आलेलं नाहीये की पाळीच्या दरम्यान स्त्रियांनी काय खावं, काय प्यावं, कसं वागावं, याचं हे रूल बुक आहे. तर मग असं असताना आयुर्वेदाने रजस्वलेला शोधित व्यक्ती असा पकडलाय. म्हणजे तिला एव्हरी मंथ हे तिचं नॅचरल डिटॉक्सिफिकेशन बाय डिस्गाईज मिळालं आहे तिला. तर मग हे म्हणजे कसं? तर आपण जर जे पकडतो की एव्हरी मंथ स्त्रियांच्या शरीरामध्ये जे काही रज साठलेलं असतं ते रज प्रत्येक महिन्याला 3 ते 4 दिवस स्वतःहून निघून येतं आणि त्याच दरम्यान मग तिने ही परिचर्या पाळायची असते की जी शोधित व्यक्तीसाठी सांगितलेली परिचर्या आहे. ठीक आहे. मग शोधित व्यक्तीसाठी काय परिचर्या सांगितली आहे की उच्चै भाष्य रथक्षोभ अतिचंक्रमणशीलनेही अजीर्ण हितस्य भोजनेही दिवास्वापे च मैथुनम. म्हणजे हे जे शोधित व्यक्तींनी पंचकर्म झाल्यानंतर ज्या व्यक्तींनी पाळायचे नियम आहेत ते नियम हे रजस्वलेंनी पाळायला सांगितलेले आहे. म्हणजे काय करायचं? तर उच्चै भाष्य, अगदी जोरजोरात बोलायचं नाही, रथक्षोभ, खूप वाहनांनी प्रवास करायचा नाही किंवा सायकलिंग किंवा एक्सरसाइज त्या दरम्यान त्या ड्युरिंग those bleeding days करायचं नाही. अशा पद्धतीचे सोपे सोपे नियम सांगितले. इन the whole sense की तिने रेस्टफुल राहावं, शरीराला आणि मनाला विश्रांती मिळावी ह्या अर्थी ज्या काही गोष्टी आहेत ते या दरम्यान पाळायला सांगितलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मग आहाराचंही वर्णन त्यांनी केलेलं आहे.